ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत भव्य तिरंगा एकता रॅली, सामाजिक सलोखा आणि एकतेचं दर्शन. 2.5 किलोमीटरचा ध्वज. तब्बल 2.5 किलोमीटर लांबीचा तिरंगा हातात ध्वज घेत नागरिकांचा ओसंडून वाहणारा उत्साह आणि पाकिस्तान विरुद्ध तीव्र संतापासह निषेधाच्या घोषणा देत आणि भारतीय सैन्य दलाचे प्रोत्साहन वाढवत वस्त्रनगरी इचलकरंजीत शनिवारी भव्य तिरंगा एकता रॅली काढण्यात आली. या माध्यमातून भारतीय जवानांना हजारोंच्या संख्येने सामूहिक सलामी देण्यात आली.
रॅलीचा प्रारंभ पुरवठा कार्यालयाच्या प्रांगणातील स्मृतिस्तंभास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर राष्ट्रगीत होऊन महात्मा गांधी पुतळा येथून रॅलीला सुरुवात करण्यात आली. तब्बल 2.5 किलोमीटर लांबीचा तिरंगा, सर्वांच्या हाती राष्ट्रध्वज व परिधान केलेल्या तिरंगी टोप्या यामुळे संपूर्ण परिसर तिरंगामय झाला होता. रॅलीच्या प्रारंभी आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, सुभेदार जयपाल कोरेगावे, भाजपा जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, प्रकाश दत्तवाडे, नरसिंह पारिक, अशोक स्वामी, अहमद मुजावर, सौ अलका स्वामी, सौ मौसमी आवाडे, मिश्रीलाल जाजू, विजय भोजे, श्रीरंग खवरे, अनिल डाळ्या, धोंडीराम जावळे आदींसह मान्यवर सहभागी झाले होते. मुख्य मार्गावरून कॉम्रेड मलाबादे चौकातून एकेरी मार्गातून श्री शिवतीर्थ येथे आल्यानंतर सुभेदार जयपाल कोरेगावे, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे व मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटक आणि जवानांना 2 मिनिटे स्तब्धता पाळत श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर वंदे मातरम होऊन रॅलीची सांगता झाली. यामध्ये माजी सैनिकांसह तरुण, महिला, विविध शाळातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, खेळाडू, नागरिक राष्ट्रध्वजासह मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.